कृती. टाचण्या, क्लिप्स, पेन्सिल, खोडरबर, पुठ्ठ्याचा तुकडा, काही खिळे आणि सुई अशा सर्व वस्तू एकत्र करा. चुंबक घ्या व प्रत्येक वस्तूकडे आणा. कोणत्या वस्तू चुंबकाला चिकटतात व कोणत्या वस्तू चिकटत नाहीत याचे निरीक्षण करा. निरीक्षण तक्त्यात नोंद करा. टाचण्या, क्लिप्स, खिळे आणि सुई हे सर्व चुंबकीय पदार्थ असल्याने चुंबकाकडे आकर्षित होतात, तर पेन्सिल, खोडरबर आणि पुठ्ठ्याचा तुकडा हे अचुंबकीय पदार्थ असल्याने चुंबकाला चिकटत नाहीत.